एम.आय.डी.सी कुपवाड पोलीस ठाणेकडील खुनाच्या गुन्ह्यातील दोन आरोपी जेरबंद. दिनांक 22 जुलै 2025 रोजी 10 वाजता से दिनांक 23 जुलै 2025 रोजी 7 वाजण्याच्या दरम्यान कुपवाड येथील रामकृष्ण नगर स्वामी समर्थ मंदिराजवळ अमोल सुरेश रायते, राहणार रामकृष्ण नगर, कुपवाड याचा अज्ञात कारणाने त्याच्या ओळखीचे तेजस रजपूत, प्रेम मद्रासी आणि निहाल बाबा यांनी धारदार हत्याराने मारहाण करून त्याचा खून केलेला आहे. त्याबाबत एम.आय.डी.सी कुपवाड पोलीस ठाणे येथे वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी, मिरज उपविभाग मिरज यांनी सदर गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देऊन गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून सदर गुन्हा उघडकीस आणून आरोपीस ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांचे एक पथक तयार केले. सदर पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल 1881 सागर लवटे, पोलीस हेड कॉन्स्टेबल 1973 अमीरशा फकीर यांना त्याच्या खास बातमीदारामार्फत व तांत्रिक माहितीद्वारे सदर गुन्ह्यातील दोन आरोपी हे सावळी ते तानंग जाणाऱ्या रोडवर सावळी मिरज येथे असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांचे पथक रवाना झाले. सदर पथकाने त्या ठिकाणी जाऊन गोपनीय बातमीदारामार्फत माहिती घेऊन संशयित आरोपी प्रेम बाळासाहेब मद्रासी वयवर्ष 24, तेजस संजय राजपूत वयवर्ष 25, दोन्ही राहणार रामकृष्ण नगर कुपवाड, तालुका मिरज यांना ताब्यात घेतले. सदर आरोपीकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता आरोपी प्रेम मद्रासी यांनी सांगितले की मयत अमोल रायते हा त्याच्या बायकोबद्दल अपशब्द वापरत असल्याने त्यांच्यात वादावादी होऊन त्याचे साथीदारास तेजस राजपूत आणि निहाल बाबा असे तिघांनी मिळून चाकू आणि कुऱ्हाड या धारदार हत्याराने मयत अमोल रायते याच्यावर वार करून त्यास जखमी करून खून केला असल्याची कबुली दिली आहे. आरोपी नामे प्रेम बाळासाहेब मद्रासी वयवर्ष 24, तेजस संजय राजपूत वयवर्ष 25, दोन्ही राहणार रामकृष्ण नगर कुपवाड, तालुका मिरज यास पुढील तपासकामी एम.आय.डी.सी कुपवाड पोलीस ठाणे वर्ग करण्यात आला आहे असून पुढील तपास एम.आय.डी.सी कुपवाड पोलीस करीत आहेत.